नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे सर्वजण आईस्क्रीम बाहेरूनच मागवतात, पण आपण घरच्या घरीसुद्धा खूप छान आईस्क्रीम बनवू शकतो. मी आज मस्तपैकी चॉकलेट आईस्क्रीम बनवून दाखवलेलं आहे आणि हे चॉकलेट आईस्क्रीम लहान मुलांच्या अगदी आवडीचं आहे. अगदी मोजक्याच साहित्यात हे आईस्क्रीम बनवून तयार होतं. हे चॉकलेट आईस्क्रीम खूप छान बनतं. जसं आपण बाहेरून जे चॉकलेट आईस्क्रीम मागवतो सेम तीच चव ह्या आईस्क्रीमला लागते. इथे मला आईस्क्रीम बनवण्यासाठी हे कप लागणार आहेत. इथे मी हा 1 कप घेतलेला आहे आणि हा 1/4 कप आहे आणि इथे 1 टेबलस्पून चमचा आहे. पहिले मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी बरोबर 1 कप दूध घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी 1/4 कप साखर घेतलेली आहे. इथे मी अख्खीच साखर घेतलेली आहे, तुम्ही पावडरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे 1/4 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. ही मिल्क पावडर मार्केटमध्ये कुठेही भेटते. ही मी डेअरी मिल्कची घेतलेली आहे. तसेच इथे मी 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, हे सुद्धा मार्केटमध्ये भेटतं. त्यानंतर इथे मी चॉकलेट आईस्क्रीम बनवणार आहे, त्यामुळे मी कोको पावडर घेतलेली आहे आणि ही 3 टेबलस्पून कोको पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा टीस्पून इथे कॉफी घेतलेली आहे, कारण इथे आईस्क्रीमला कलर छान येतो म्हणून मी इथे अर्धा टीस्पून कॉफी घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 1/4 कप मिल्कमेड घेतलेला आहे. हे मिल्कमेडसुद्धा मार्केटमध्ये कुठेही भेटतं. इथे मी जे मेजरमेंट वापरलेलं आहे त्याच मेजरमेंटने तुम्ही साहित्य सर्व घ्या, म्हणजे आईस्क्रीम अगदी व्यवस्थित होते. आता इथे मी सर्व मिक्स करून घेते, छान असं हलवून घेते, म्हणजे याच्या गुठळ्या वगैरे सर्व मी आधी खालीच फोडून घेते. इथे सर्व अशा ह्या गुठळ्या फोडून झालेल्या आहेत. आता मी गॅसवरती ठेवून देते. इथे मी गॅसची फ्लेम मीडियमच केलेली आहे. मीडियम फ्लेमवरती मी हे छान असं हे मिक्स करून घेते, म्हणजे हे अगदी 5 मिनिटे मी शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे ते सुद्धा छान शिजेल आणि हे घट्ट होईल मिश्रण थोडंसं. इथे आता 5 ते 6 मिनिटे झालेले आहेत आणि छान असं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि शिजलेलं सुद्धा आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेते आणि हे मिश्रण थंड करून घेते. हे अगदी रूम टेम्परेचरलाच थंड करायचं आहे, फ्रीजमध्ये थंड करायचं नाही आहे. हे आईस्क्रीमचं मिश्रण मी आता खाली उतरवून घेतलेलं आहे आणि हे मी मधून मधून असं हलवून घेते, म्हणजे छान असं हे मिक्स होईल आणि थंडसुद्धा होईल, म्हणजे याची पापडी वगैरे धरणार नाही. इकडे आईस्क्रीमचं मिश्रण थंड होते तोपर्यंत मी इकडे क्रीम फेटून घेते. क्रीम फेटण्यासाठी मी एक मोठा बाउल घेतलेला आहे.
इथे मी आईस्क्रीमसाठी व्हिप क्रीम घेतलेली आहे. 1 कप आणि 1/4 कप असे मी व्हिप क्रीम घेतलेली आहे. आता ही क्रीम मी फेटून घेते. इथे ही क्रीम एकदम केकसारखी सुद्धा फेटायची नाही आहे, अगदी थोडीशी फेटायची आहे, जास्त घट्ट नाही फेटायची. आता ही मी अशी फेटून घेतलेली आहे. ही केक बनवायला क्रीम घेतात ती क्रीम घेतलेली आहे आणि ही स्टारची क्रीम आहे. इथे ही क्रीम फेटून झालेली आहे. ह्या प्रकारेच ही क्रीम फेटायची आहे, जास्त घट्ट फेटायची नाही. आता ही सर्व क्रीम मी एकत्र करून घेते. इथे हे चॉकलेटचं मिश्रणसुद्धा एकदम थंड झालेलं आहे. ते सर्व मिश्रण मी आता ह्या क्रीममध्ये घालते. इथे हे मिश्रण तुम्ही थंड करूनच घ्या, कारण क्रीम वितळली जाते. इथे ही क्रीमसुद्धा छान फेटून झालेली आहे आणि आईस्क्रीमचं मिश्रणसुद्धा हे छान असं थंड झालेलं आहे. आता हे दोन्ही मिक्स करून घेते, म्हणजे छान असं हे चमच्याने अगोदर मिक्स करून घेते, नंतर मी इथे बीटरनं मिक्स करून घेणार आहे. इथे अगदी 2 ते 3 मिनिटात छान असं हे बीटरनं मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळसुद्धा नाही करायचं, अगदी थोडाच वेळ 2 मिनिटे होईल एवढंच हे मिक्स करून घ्यायचं. इथे चॉकलेटचं मिश्रण आणि क्रीम एकदम छान अशी मिक्स झालेली आहे, अगदी एकजीव झालेलं आहे. तुम्ही आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. मी इथे चॉकलेट नट्स घेतलेले आहेत, ते चॉकलेट नट्स याच्यामध्ये मी घालणार आहे. आता हे चॉकलेट नट्स घातल्यानंतर इथे मी हे मिक्स करून घेते. परत मी बीटरने अगदी 5 ते 10 सेकंद मी हे मिक्स करून घेते, म्हणजे छान हे मिक्स होतात. आता इथे हे सर्व मिक्स झालेले आहेत. इथे आता हे छानपैकी आईस्क्रीमचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. इथे मी एक कंटेनर घेतलेला आहे. आता ह्या कंटेनरमध्ये मी हे सर्व मिश्रण ओतून घेते. तुमच्याकडे जर असा आईस्क्रीमचा डबा नसेल तर तुम्ही स्कूलचे टिफिनचे डबे असतात त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. इथे मी आईस्क्रीमच्याच कंटेनरमध्ये सर्व आईस्क्रीम भरून घेतलेले आहे, छान अशी ही पसरवून घेतलेली आहे. आता मी याच्यावरती वरून परत हे चॉकलेट नट्स आहेत ते सर्व नट्स मी टाकून घेते. तुम्ही वरून ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता, मी चॉकलेट नट्सच टाकून घेणार आहे. आता ही आईस्क्रीम मी झाकण लावून पॅक करून घेते आणि एक रात्र मी फ्रीजमध्ये ठेवून देते. फ्रीझरला ठेवायची वरती, आणि फ्रीझर हा एकदम फुलच असला पाहिजे, किंवा तुम्ही दिवसभरसुद्धा ठेवू शकता. मी इथे रात्रभर ठेवलेली आहे आणि आता ही दुसऱ्या दिवशी छान अशी ही आईस्क्रीम सेट झालेली आहे, एकदम घट्ट बनलेली आहे. ही आईस्क्रीम सेट होण्यासाठी जास्तीत जास्त 9 ते 8 तास लागतात, त्यामुळे तुम्ही दिवसाही ठेवू शकता किंवा रात्री ठेवू शकता. आता इथे ही 9 तासानंतर मी आईस्क्रीम बाहेर काढलेली आहे, खूप छान बनून तयार झालेली आहे. तुम्हाला मी आता ही आईस्क्रीम बाहेर काढून दाखवते. इथे छान असा एक क्यूब काढून घेतलेला आहे मी. बऱ्याच आईस्क्रीम बनवते वेळेस 2 वेळेस फेटायचे असतात, पण ही आईस्क्रीम एकदाच फेटायची आहे, परत हिला फेटायची गरज नाही, कारण ही खूप छान बनली जाते.
आता इथे मी एका सर्विंग बाउलमध्ये ही आईस्क्रीम काढून घेतलेली आहे. इथे तुम्ही ह्या आईस्क्रीमवरती वरून काही डेकोरेशन करू शकता. वरून तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता, चॉकलेट नट टाकू शकता किंवा चॉकलेटची जी क्रीम असते ती क्रीम तुम्ही वरून टाकू शकता. मी या आईस्क्रीमला वरून चॉकलेट क्रीम आणि नट्सने डेकोरेशन केलेलं आहे आणि इथे छान अशी ही आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. एकदम तुम्ही बाहेरून जी मागवता तशी सेम याची चव आहे. आता भरपूर उन्हाळा चालू आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा सेम मेजरमेंट घेऊन सेम आईस्क्रीम बनवा आणि घरच्यांना खाऊ घाला. लहान मुलं अगदी आवडीने घरचं आईस्क्रीम खातील. मग कशी वाटली तुम्हाला आईस्क्रीमची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन ह्या आईस्क्रीमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.